स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. आज मी बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करत आहे, कारण की मी गेले होते गावाला आणि गावावरून आल्यानंतर घरामध्ये भरपूर कामं पडतात. तसेच आता माझ्या घरामध्ये पण खूप कामं पडलेले आहेत. घरातले कामं बरेच आवरलेत, पण गार्डनमध्ये खूप काम पडलेलं आहे आणि गार्डनमध्ये तर साफसफाई नेहमी करावीच लागते, खूप झाडं आहेत. तर चला गच्चीवर पण खूप काम पडलेलं आहे आणि खाली कंपाऊंडमध्ये पण खूप काम आहे. तर चला पाहूया आज काय काम करायचं आहे. तर हे बसले बाहेर, झाडं तोडायचे तर कोयत्याला धार लावता येते. कोयत्याला चांगली धार लावली तर मग झाडं लवकर तुटतात.
तर बघा मित्रांनो, आपली धार लावणं झालेली इथं. आपला कोयता तयार आहे आता कामासाठी. आणि आता आपल्याला हे झाड आहे ना छाटायचं आहे, तोडायचं नाही, छाटायचं आहे. आता आपण याच्यावाले फळं वगैरे खूप सारे खाल्लेत आणि आता हे गळतीला लागलं आहे, पाला पाचोळा पडायला लागला, सुकायला लागलं. हे असे पानं किती जमा झाले पहा. याचा आपण उपयोग करू कंपोस्टसाठी. आणि हेवा इथं हेवा ह्या फुलिया कशा सुकतायत, हेवा हेवा डाळ्या सुकल्या.
हे पानं सुकलेले, पूर्ण पानं पिवळे झालेत ना.
ठीक आहे, आता आपण इथून छाटायला सुरुवात करू. चालेल ना? हे खूप मोठे मोठे आपली मस्त कोयत्याला धार लागलेली आहे.
हा चालेल.
आणि छाटून घेऊ आता.
कोयत्याला छान धार लागली, पटापट कापतायत फांद्या. आणि ते फुलाचं झाड आहे, फुलं फुलं फुलं. <laughs> हा, तर हे आहे आपलं कुंदाचं झाड बघा. आणि कुंदाचं झाड तोडायचं नाही, आता सध्या कुंदाचं सीझन चालू आहे, तर खूप फुलं येतात कुंदाला, खूप गुच्छ आलेले आहेत.
सुकलेलं दाखवता का?
हा, सुकलेली फांदी ती कशी काय सुकली आहे? अरे बा. <laughs> गार्डनच्या कामाची सुरुवात आम्ही सीताफळाचं झाड छाटण्यापासून केली. सीताफळाच्या झाडाला खूप फळं येऊन गेले, त्याबद्दल मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि फळं येऊन गेल्यानंतर झाडाची छाटणी करणं गरजेचे असते, त्यामुळे आज आम्ही झाडाची छाटणी करत आहोत. आणि तसंही सध्या झाडाचे खूप पानं गळत आहेत, झाडाचे पानं पिवळे झालेत आणि खूप पानं गळतात, त्यामुळे बाहेर पण खूप कचरा होतो. आणि अशा पद्धतीने जर फळं येऊन गेल्यानंतर झाडाची छाटणी केली तर त्या झाडाला नवीन फांद्या फुटतात आणि झाडाला पुन्हा दुसऱ्यांदा चांगली फळं येतात. सीताफळाच्या झाडाखाली मी लावलेले आहेत काही फुलांचे झाडं, मोगरा आणि कुंदा. तर सध्या कुंदाच्या झाडाला खूप फुलं येतात. तर सीताफळाच्या फांद्या छाटता छाटता कुंदाच्या पण काही फांद्या छाटल्या गेल्या, तर त्यावरती काही फुलं होते, त्यामुळे मी ते फुलं केसांना लावले. आणि त्यानंतर कुंदाच्या फांद्या व्यवस्थित सीताफळाच्या झाडाशी बांधून ठेवल्या आणि झाडाच्या खाली पडलेला कचरा भरून घेतला. हां, तर हे बघा, पालापाचोळा असं झाडाखाली ठेवलं तर कंपोस्ट होऊन जातं त्याचं.
पाला पाचोळ्याचं कंपोस्ट
आता हे कंपोस्ट थोडं थोडं याच्यामध्ये टाकलं ना, याचं पण कंपोस्ट तयार होऊन जाईल.
करू ना आपण मिक्स त्याच्यामध्ये.
हां, ते झाडाखालची माती याच्यामध्ये टाकायची, त्याच्यामध्ये एक प्लास्टिक गेलं बघा, प्लास्टिक काढा, प्लास्टिक वगैरे नाही जाऊ नाही जाऊ द्यायला पाहिजे कंपोस्टमध्ये.
हो,
सीताफळाच्या फांद्या तोडल्यामुळे मोगरा आणि कुंदाला छान मोकळी हवा मिळणार आहे आणि ऊनही मिळणार आहे. जर झाडांना मोकळी हवा आणि ऊन मिळालं तर त्या झाडाला फळं फुलं चांगले येतात. आणि सध्या सीताफळाचं सीझन संपलंय आणि फुलाचा सीझन येत आहे. इथे एका कुंडीमध्ये तुरीचे झाड लावलेले होते. तर हे तीन झाडं होते, तिन्ही झाडाला फुलं आले होते. तर यांच्याकडून फांद्या छाटता छाटता दोन तुरीचे झाडं कट झाले आणि एका झाडाला बघा फुलं आलेले आहेत. बघा आता झाडाखाली किती छान वाटतंय, मोकळं झालं झाड.
आपल्याला गोणी किती भरली आपली, खूप गोणी भरली.
हम्म त्याच्यात थोडी माती टाकली, त्याच्यावर झाड लावून द्यायचं, कंपोस्ट तयार होतं, झाडांना न्यूट्रिशन मिळतं आणि आपलं नवीन झाड पण लागतं आणि कंपोस्टही तयार होतं. वेगळं कंपोस्ट तयार करायची काही गरज नाही.
चला आपली थैली तयार आहे.
सीताफळाचं झाड छाटल्यानंतर पडलेला कचरा एका गोणीमध्ये भरून घेतला, कारण की तो कंपोस्टसाठी कामा येतो. झाडांचा कचरा पडलेला कधीच आम्ही फेकत नाहीत. आणि त्यानंतर पेरूचं झाड छाटता येते. तर पेरूचं झाड काही पूर्ण छाटायचं नाही, थोडंच छाटायचं आहे, कारण की अजून पेरू आहेत पेरूच्या झाडाला. आणि पेरूच्या झाडाखाली मी बरेच छोटे छोटे झाडं लावलेले आहेत. त्यामधलं हे आहे जास्वंदीचं झाड, ते खूप मोठं झालं आहे. गुलाबी जास्वंदी आहे, लाल जास्वंदी आहे, सफेद जास्वंदी आहे, पण त्या झाडाला काही अजून फुलं आलेले नाहीत. पेरूचं झाड छाटलेलं आहे. पेरू पूर्ण नाही छाटला, कारण की पेरूला अजून पेरू आहेत, पण तिकडचं जे त्या साईडला होतं ना झाड ते छाटले, कारण की आमच्या शेजाऱ्यांच्या अंगणामध्ये कचरा पडतो, तर त्यामुळे छाटले. उगाच आपल्यासाठी दुसऱ्यांना त्रास नको त्यामुळे. आणि आता सध्या हे छाटताय डाळिंबाचं झाड, तर डाळिंबाचं छाटता झाड छाटता छाटता त्यांना दिसलं चिमणीचं खोपा, ते बघा तिथे चिमणीचं घरटं वरती, त्यामुळे ती मोठी फांदी काही ते छाटणार नाहीत. आणि आता बाकीचे डाळिंबाचे पण छाटणी करू. काही झाडांना फळं होते छोटे छोटे आलेले, त्यांनी ते सर्व दिले छाटून. चिमणीचं घरटं, इथे चिमणीचं घरटं आहे. पक्षी काय माहीत काही वरतून दिसत नाही.
अंडे आहे त्याच्यात. फुलं कसे आले पाहिले?
<coughs> झेंडूला किती छान फुलं आलेत आणि फुलं असल्यामुळे फुलपाखरं पण येतात. तिथे छोटंसं फुलपाखरं दिसते बघा. तिथे लिंबोणीचं झाड पण छान आलंय.
हे उचलून टाकू का तिकडे आता?
हा
हा
पेरूचे पान पानं आणि ते तिकडे सीताफळाचे टाकलेत. आणि हा टाका टाका, हे बघा फुलं पण आलेले, ते फळं येऊ लागले, पण त्यांनी छाटलं.
टाकू तिकडे नेऊ?
जाऊ द्या, चला काय हरकत नाही. तुम्ही तेवढं टाका पानं, मी दुकानात चक्कर मारून येते. तिकडे पण किती छान पिवळे फुलं आलेत. छाटलेल्या झाडांच्या फांद्या अशा पद्धतीने सुकायला ठेवल्यात. सुकल्यानंतर पानांचं कंपोस्ट तयार होतं आणि काड्या पुन्हा गार्डनमध्ये उपयोगी येतात किंवा एखाद्या वेळेस चुलीवर काही स्वयंपाक करायचा असला तर मग कामं येतात, त्यामुळे काड्यासुद्धा आम्ही सांभाळून ठेवतो.
कसले छान छान बोर आहेत ना.
बोरीच्या फांद्या छाटता छाटता आम्हाला दिसले बोरं, तर आम्ही बोरंही तोडून घेतले. पण बोरं तोडता तोडता आमच्या हाताला काटे खूप टोचले, कारण की बोरीच्या झाडाला खूप काटे असतात आणि तरीसुद्धा आम्ही बोरं तोडले.
तर आपल्याला डाळिंबाच्या झाडांच्या काड्या निघलेल्या आहेत, याचे परत झाडं लावता येतात म्हणून अशा काड्या निघालेल्या फेकून देऊशी वाटत नाहीत. हां तशा. आणि आपल्या झाडांना केळी आलेल्या आहेत, केळी किती मोठे मोठे झाले बघा. तिकडं पण एक घड आहे,
याच्यातून किती मटेरियल घ्यायचं का हे एकच घ्यायचं? इथून काढायची हिला.
राहू दे ते तसंच मोठंच. हम्म
असे लागल्या जातात. ठीक आहे, देऊन टाकून तिकडे.
बस. हो. डाळिंबाच्या झाडाच्या फांद्या व्यवस्थित कट करून घेतल्या लावण्यासाठी आणि इथे काही कुंदाच्या फांद्या निघालेल्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित कट करून घेणार आहेत लावण्यासाठी. कुंदाच्या, मोगऱ्याच्या आणि डाळिंबाच्या फांद्या व्यवस्थित कट करून घेतल्या आणि यामधल्या काही फांद्या मी माझ्या शेजारच्या मावशीची सून आहे तर तिला देणार आहे, कारण की तिने मला मोगऱ्याच्या आणि कुंदाच्या झाडं मागितले होते. तिच्याकडे काही झाडं असतील तर मीही तिच्याकडून घेते आणि माझ्याकडे असतील काही तर मीही तिला देत असते. कावेरी जेवण करते का? ते कुंदाची काडी पाहिजे का तुला? कुंदाच्या काड्या पाहिजे का म्हटलं? या व्यवस्थित कट करून दिल्या त्यांनी, अशा अशाच लावता येते. आणि मोगरं पाहिजे का? म्हटलं जेवायला बसती काय काय. पोर्चमध्ये, कंपाऊंडमध्ये झाडांच्या पानांचा खूप कचराच कचरा झालेला होता, त्यामुळे सगळीकडे व्यवस्थित झाडू मारला आणि झाडू मारल्यानंतर सगळं व्यवस्थित दिसत होतं. आणि अजून तशी मला छोट्या झाडांची साफसफाई करायची आहे, छोट्या झाडांची कटिंग करायची आहे, तर ती आता मी नंतर करणार आहे. त्या अगोदर आज आम्ही जाणार आहोत गच्चीवर. गावाला जाण्या अगोदर मी गच्चीवर काही झाडं लावून गेले होते, तर ते झाडं आठ दिवसामध्ये भरपूर मोठे झाले आणि काही झाडं खराब होऊन गेले, काही छोटे छोटे कुंड्यांमधले तर सर्व जळून गेले. आणि या मोठ्या कुंडीमध्ये, कुंडी म्हणजे टाकी आहे, ती टाकी कट करून दोन भाग करून घेतलेले आहेत, त्या टाकीमध्ये झाडं लावलेले आहेत. मी गावाला जाण्याच्या अगोदर काकडीची वेल लावलेली होती, तेव्हा मी ही वेल काडीवर चढवून दिली होती. तर द आठ दिवसामध्ये ती वेल पूर्ण मोठी झाली आणि खाली पसरली होती, तर त्यामुळे आज आम्ही काडीच्या सपोर्टनी दोरी बांधली आणि दोरीवर वेल चढवली. इथे काही ड्रॅगन फ्रूट्सच्या कटिंग्स लावलेल्या आहेत आणि काही ठिकाणी कोथिंबीर आलेली आहे. कोथिंबीर प्रत्येक कुंडीमध्ये थोडी थोडीशी आलेली आहे, कारण की मी एका कुंडीमध्ये को धने टाकले होते तर ते काही बरोबर आले नव्हते. मग मी ती पुन्हा माती मिक्स करून कुंड्या भरल्या, तर त्या सर्व कुंड्यामध्ये धने गेले, तर तिथे कोथिंबीर आली. आणि इथे सुंदर फुलं आलेले आहेत, ते कशाचे आहेत बघा. तर हे फुलं आहेत करडईचे. गावाकडे राहणाऱ्यांना माहीत असतं करडईचे फुलं, पण शहरात राहणाऱ्यांना माहीत नसतं. तर ज्यांना माहीत नसेल त्यांनी बघून घ्या करडईचे फुलं किती सुंदर असतात. बाजारामधून करडईची भाजी आणली होती खाण्यासाठी. भाजी खुडल्यानंतर भाजीचे जे बुडं उरतात ते मी इथे लावले होते, तर त्याला छान फुलं आलेत आता सध्या. आणि इथे बघा दोडका आलेला आहे, हा दोडका खूप मोठा झाला आहे, आता मी तो बियासाठी ठेवणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी बियासुद्धा मिळतात. आणि या झाडाला काही छोटे छोटे दोडके पण आलेले आहेत, तर ती वेल आता मी या दोरीवरती चढवणार आहे.
बोर
बोर आणले धुवून, मग अशीच ताजे फ्रेश बोर यांनी तोडले.
तर मित्रांनो, गार्डनमध्ये आज आम्ही झाडांची छाटणी वगैरे केली. तर बॅक साईडला पाठीमागे गेलो असता आम्हाला आमच्या म्हणजे बोर आहे आणि मस्तपैकी बोर आले होते. तर आमची नजर गेली यांच्यावाली आणि आम्ही बघा खूप छान सारे असे खूप सारे बोरं तोडलेत आणि खूप गोड बोरं.
खूप गोड.
हम्म मुलं असते तर खूप खाल्ले असते.
हम्म आम्ही टेरेसवर याच्यासाठी बसलो, वातावरण खूप छान झालेलं आहे.
थोडी थंडी आहे.
थोडी थंडी, हा म्हणजे थंड हवा आहे, कारण की आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालंय.
तिकडं समोर आजूबाजूला आमच्या सर्वीकडे डोंगरात सगळं धूक धूक पडलेलं आहे.
डोंगर धुकं पडलंय, डोंगर अजिबात दिसत नाही, पूर्ण धुक्याने झाकून गेलेत.
हम्म
असं वाटतंय पाऊस चालू काय तिकडे. पाऊस नाही पण धुकंच आहे. नाही पावसाचं वातावरण झालंय पण पाऊस नाहीये.
धूक आहे पडला ना काल आपल्याकडे पाऊस पडला, मग जास्त नाही.
हम्म असे ताजे फ्रेश गो बोरं फक्त गावाकडेच मिळतात मिळतात.
गावाकडची आठवण आली.
गावाकडची आठवण आली <laughs> तेच सांगते ना. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप lifestyle. तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.